नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा अतिशय कमी वेळामध्ये आणि फास्ट मी तुम्हाला आज ही सुंदर अशी बॅकनेक डिझाईन सांगणार आहे. तर काठपदरी ब्लाऊजसाठी ही डिझाईन आहे, पैठणी साडीसाठी तुम्ही ही करू शकता. तर बघा दाखवल्याप्रमाणे इथं ब्लाऊजचं मेजरमेंट आहे. तर गळा इथे मार्किंग करून घेतलेला आहे मी आणि इथे गळ्याला आपल्याला इथे आकार देण्यासाठी इथे बघा 4 इंचाचं अंतर घ्यायचं आहे. इथे 4 इंचावरती एक खूण करून घ्यायची आहे आणि आपल्याला या पद्धतीने गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा असं इथे मी गळ्यावरती अस्तरच्या कटिंग करून घेतलेलं आहे आणि अस्तरचाच गळा इथे मार्किंग करून इथे कट करून घेतलेला आहे. तर बघा मेन ब्लाऊज पीसचा आपला गळा कट केलेला नाही. तर बघा जे आपलं गळ्याचं मार्किंग आहे त्याचप्रमाणे आपल्याला कॅनव्हास इथे ठेवून घ्यायचं आहे. कॅनव्हासवरती इथे अस्तरचं कापड ठेवून इथे अगदी जसं आहे तसं आपल्याला इथे गळा मार्किंग करून घ्यायचा आहे आणि साईडला आपल्याला 1 ते 1.5 इंच अंतर ठेवून इथे डबल अशी परत गळ्याला इथे कॅनव्हासवरती बघा इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला हा कॅनव्हास इथे कट करून घ्यायचा आहे. बघा तर कट केलेला कॅनव्हास आपल्याला आता जो आपला साडीचा काठ आहे ब्लाऊज पीसचा उरलेला त्या काठावरती कॅनव्हास ठेवून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला 2-3 पिन लावून इथे सिक्युअर करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं कापड कुठेही सरकत नाही. तर बघा या पद्धतीने आपल्याला ब्लाऊजचा काठ पण इथे कॅनव्हासप्रमाणेच कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे आता तुम्ही हे कॅनव्हास प्रेस करून देखील घेऊ शकता, नाहीतर या पद्धतीने शिवून पण घेऊ शकता. तर बघा इथे दोन्ही बाजूला कॅनव्हास आपण जोडून घेणार आहे इथे या पट्टीवरती. तर जी आपली काठाची पट्टी होती इथे मी शिवून घेतलेली आहे आणि डबल इथे दाबटीप देऊन याच्यावरती आपल्याला कॅनव्हास ठेवून इथे बघा या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर आपला वेळ वाया न घालवता अतिशय साध्या सोप्या पद्धतीने ही डिझाईन आपली तयार होणार आहे. कारण तर आता दिवाळीचं सीझन आहे आणि या सीझनमध्ये ब्लाऊज पण शिवायला खूप असतात, त्यामुळे आपल्याला कुठेही वेळ वाया घालवायचा नाही. तर बघा या पद्धतीने आपल्याला कॅनव्हास इथे शिवून घ्यायचं आहे. अगदी फास्ट हे शिवून होणार आहे आपलं. तर बघू शकता व्यवस्थित असं शिवून झालेलं आहे. साईडचा जो पार्ट आहे आपल्याला इथे थोडंसं अर्धा अर्धा इंच आपल्याला इथे क्रॉस कट करून द्यायचे आहे आणि इथे असं हे कापड इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं इथे कोपरे वगैरे आपले फोल्ड करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण हे फोल्ड केल्यामुळे आपण जेव्हा हा ब्लाऊजला हा पीस लावतो तेव्हा साईडचे धागे वगैरे निघत नाही. तर बघा या बाजूचं इथे जो काठाचा तुकडे आलेले आहेत ते आपण इथे कट करून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित आपल्या डिझाईनचा काठ इथे तयार झालेला आहे शिवून. आता जो आपला पाठीचा पार्ट इथे आहे घेतलेला आहे. तर बघा अस्तरच्या खाली आपल्याला पाठीचा मेन ब्लाऊज पीसचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि अगदी जसंच्या तसं आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे गळ्याला आणि पूर्ण पूर्ण भागाला आपण इथे शिलाई देऊन घेणार आहे. तर बघा या पद्धतीने आपण शिलाई देऊन घ्यायची आहे इथे व्यवस्थित. तर बघा आता इथे संपूर्ण पार्टला आपल्या इथे व्यवस्थित शिलाई देऊन झालेली आहे. तर बघा जो आपला गळ्याचा पार्ट आहे इथे कट करून घ्यायचा आहे गळ्याचा आकार अस्तरच्या. तर बघा इथे मेन ब्लाऊज पीसचा गळा आपण इथे कट करून घेतलेला आहे आणि जे साईडचं एक्स्ट्राचं कापड पण होतं ते पण इथे आपण कट करून घेतलेलं आहे. तर अगदी कमी वेळेमध्ये हे कापड आपण इथे कट करून घेतलेलं आहे. तर बघू शकता सोप्या पद्धतीने हा आपला गळा तयार होणार आहे काठपदरी ब्लाऊजचा. तर बघा इथे पाठीचे टक्स देऊन घ्यायचे आहे. तर शोल्डरच्या मधोमध इथे सेंटर घेऊन इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला टक्ससाठी. तर गळ्याच्या थोडंसं इथे खाली मी 3.5 इंचावरती टक्स देऊन घेतलेले आहे. तुमच्या मेजरमेंटनुसार तुम्ही इथे टक्स देऊन घ्यायचे आहे. तर बघा इथे दोन्ही साईडला आपले टक्स मारून घेणार आहे आपण. तर व्यवस्थित इथे टक्स पण मारून झालेले आहे. तर बघू शकता आता इथे हा आपला पाठीचा पार्ट जो तयार झालेला आहे. तर जी कॅनव्हाची डिझाईन आहे इथे आपण ठेवून घेणार आहे आणि या पण प्रमाणे एक पिन लावून इथे आपण अगोदर उजव्या बाजूची साईड आपण इथे शिवून घेतलेली आहे या पद्धतीने बघा. आणि आता इथे डाव्या बाजूची साईड पण बघा आपल्याला इथून वरून सुरू करून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला व्यवस्थित अशी ही शिवून घ्यायची आहे. तर बघू शकता अतिशय व्यवस्थित नीटनेटकी आपली इथे ही काठाची डिझाईन इथे लावून झालेली आहे तयार. तर बघा या काठाला आपण इथे आता पायपिंग करणार आहे. तर जो आपला अस्तरचा मेन ब्लाऊज पीसचा गळा जो कट केलेला होता त्याचं इथे कापड घेतलेलं आहे. तर बघा या ब्लाऊज पीसचं कापड अतिशय थोडं होतं, त्यामुळे मी इथे अगदी कमी कापडामध्ये बघा इथे मी या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहे. तर इथे आपण ही गोट पायपिंग करणार आहे या पट्ट्यांची. तर बघा अगदी छोट्या छोट्या 5 ते 6 इथे पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे आणि या पद्धतीने आपल्याला क्रॉस इथे टीप मारून द्यायची आहे याला आणि व्यवस्थित असं हे आपली पायपिंगची तयार होणार आहे इथे गोटपट्टी. तर बघू शकता इथे एका साईडला आपल्याला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे हे गोटपट्टीचं कापड आणि इथे आपल्याला व्यवस्थित अशी ही गोट पायपिंगची पट्टी ब्लाऊजला आपल्या जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता अतिशय सुंदर छान पद्धतीने ही आपली गोटपट्टी तयार झालेली आहे. आता इथे शिवून घ्यायची आहे ही बघा कापडावरती मी ठेवून घेतली आहे इथे व्यवस्थित अशी आपल्याला इथे थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे इथे पट्टी. तर बघू शकता एक टिप मारलेली आहे मी.
पूर्ण गोटपट्टीला. बघू शकता इथे काठाला. आता इथे जे आपले कोपरे आहेत तिथे पण आपल्याला थोडं थोडं इथे कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि इथे आपल्याला बघा अगदी थोडंसं असं व्यवस्थित इथे दाबून घ्यायचं आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ही आपली गोट पायपिंगची पट्टी इथे जॉईन करून घ्यायची आहे. तर बघू शकता खूप सुंदर पद्धतीने ही आपली पायपिंग तयार होणार आहे. आणि इथे आपल्याला कोपरे वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहे आणि इथे ही पायपिंग तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे पायपिंग जर तुमची साडी वेगळ्या कलरची असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर देखील वापरू शकता या पायपिंगसाठी, त्याने पण ब्लाऊजला खूप छान लुक येतो. पण शक्यतो जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे, कारण काठ इथे वेगळा आहे त्यामुळे आपण ब्लाऊज पीसचाच कपडा इथे वापरला आहे. तर बघू शकता आपली पायपिंग इथे तयार झालेली आहे. आणि इथे जे साईडचा जो पार्ट आहे आपला ओपन होता तर तो बघा इथे शिलाई देऊन घ्यायची आहे, कारण याच्यावरती आपण इथे लेस जॉईन करणार आहे. तर बघू शकता दोन्ही बाजूला आपली व्यवस्थित अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर बघा जो काठाचा शेड होता त्याच शेडची मी इथे लेस पण घेतलेली आहे आणि इथे ही लेस आपण लावून घेतलेली आहे पूर्ण काठाला. तर व्यवस्थित असे आपली ही जे कोपऱ्यांची जी साईड होती तिथे पण आपल्याला लेस थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी ही लेस इथे आपण लावून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या ब्लाऊजनुसार जी सूट होणार आहे ती लेस इथे तुम्ही वापरू शकता. तर बघा इथे डबल शिलाई देऊन घेतलेली आहे मी इथे काठावरती. आणि ह्याला आता आपण इथे कमरपट्टी जॉईन करणार आहे. तर बघा इथे आपल्याला इथे असं सारखं पार्ट ठेवून क्रॉसमध्ये टक्सच्या तिथे कापड थोडंसं कट करून घ्यायचं आहे नेहमीप्रमाणेच. आणि इथे 1 ते 1.5 इंचाची पट्टी इथे जॉईन करून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने इथे पट्टी लावू शकता. तर माझी ही अतिशय सोपी पद्धत आहे. याच पद्धतीने मी प्रत्येक ब्लाऊजला कमरेची पट्टी जॉईन करत असते आणि कमी वेळात होणारी अतिशय सुंदर छान डिझाईन आहे. नक्की एकदा बनवून बघा, खरं तर खूप सोपी आहे, नवीन शिकणाऱ्याला सुद्धा सहज जमेल इतकी सोपी सुंदर डिझाईन आहे. तर बघू शकता ही आपली तयार झालेली आहे डिझाईन. इथे शो बटन इथे मी लावून घेतलेलं आहे आणि हा आहे आपला तयार ब्लाऊज. तर बघू शकता अतिशय सुंदर छान ही डिझाईन तयार झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.